जिथे प्रयत्न संपतात तिथे अपयश सुरू होतं, म्हणून कधीही प्रयत्न करणं थांबवू नका. अपमानाचा बदला भांडण करून नव्हे, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घेतला जातो. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीमधून जावे लागते. कठीण किंवा महान प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महान होतो. नोकर तर आयुष्यात कधी पण होऊ शकता, तुम्ही फक्त मालक व्हायची स्वप्न बघा. डोळे तर जन्मताच मिळालेले असतात, पण कमवायची असते ती नजर चांगल्यातलं वाईट आणि वाईटातलं चांगलं ओळखायची. कोणतेही नाते टिकवण्यासाठी आवड आणि निवड जेवढी महत्त्वाची आहे, तेवढीच एकमेकासाठी सवडही तितकीच गरजेची आहे. विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारता आले पाहिजेत. दिखावा आणि देखावा यातला फरक कळला की आयुष्य आणि माणसं समजायला सोपं. कोणाला हृदयात सामावून घ्यायचे असेल तर मन मोठे करा, पण कोणाच्या हृदयात स्थान मिळवायचे असेल तर स्वतः छोटे व्हा. ध्येयवेडा व्यक्तीच्या कामाच्या वेळेला सुट्टी नसते व स्वप्नांना अंत नसतो व स्वप्नांना अंत नसतो. धन्यवाद मित्रांनो. प्रिय.